ओम शांती. 1 डिसेंबर 1971. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व शक्तींचे संपत्तीवान बना. बाप दादा म्हणतात, विदेही विदेशी बापदादाला मुलांसमान देहाचा आधार घेऊन जसा देश तसा वेश धारण करावा लागतो. बापदादा मुलांना आमंत्रण द्यायला आले आहेत, घरी घेऊन जाण्याचे आमंत्रण. पण नेहमी स्मृतीमध्ये ठेवायचे आहे की हा पुरुषोत्तम श्रेष्ठ संगमयुगचा वेळ कमी होत आहे. या थोड्याशा संगमच्या वेळेलाच वरदाताद्वारा वरदान मिळालेले आहे की कोणतीही आत्मा आपल्या तीव्र पुरुषार्थाने वरदाताकडून जितके वरदान घ्यायचे असेल तितके घेऊ शकते. बापदादाच्या सहयोगला सहज योगाच्या रूपाने धारण करत राहायचे आहे. हेच वरदान थोड्याच वेळात खूप तीव्र पुरुषार्थात मदत करेल. फक्त एवढेच लक्षात ठेवायचे आहे की मी आत्म्याचे या ड्राम्यामध्ये विशेष पार्ट आहे. सर्वशक्तिमान बाप माझा सहयोगी आहे. योग्य बापाचे सहयोगी बनणे हीच योगयुक्त स्टेज आहे. जो निरंतर योगी असेल त्याचा प्रत्येक संकल्प, शब्द आणि कर्म बापाच्या आणि आपल्या राज्याच्या स्थापनेच्या कर्तव्यात नेहमी सहयोगी राहण्याचाच दिसेल. यालाच ज्ञानी तू आत्मा, योगी तू आत्मा आणि सच्चा सेवाधारी म्हणतात. नेहमी योगी बनणे हाच सहज योग आहे.
जर बुद्धीद्वारा नेहमी सहयोगी बनण्यात काही कारणे येत असतील तर वाचा वा कर्मणाद्वाराही स्वतःला सहयोगी बनवू शकता. असे निरंतर योगी बनू शकता. मनाने नाही तर तनाने, तनाने नाही तर धनाने, धनाने नाही तर ज्यामध्ये सहयोगी बनता येईल त्यामध्ये सहयोगी बनणे हा पण योग आहे. एक असते स्वतःमध्ये हिंमत, हिंमतने सहयोगी बनणे. जर हिंमत नाही असेही सहयोगी बनू शकतात. काही असेही असतात, हिंमत नाही पण उल्हास असतो, हौसला असतो. आपल्या हौसलेने, उल्हासने इतरांनाही उल्हास द्यायचा आहे. प्रत्येक आत्म्याला आपल्या जीवनातील प्राप्तीने काहीतरी अनुभव करवून द्यायचा आहे. हा विशेष अनुभव अनेक आत्म्यांना उल्हास आणि हौसला वाढवायसाठी मदत करेल. बापदादा म्हणतात, एक बाप आणि दुसरा आप, याशिवाय तिसरा आहे का? नेहमी हाच विचार करायचा आहे की मी नेहमी बापाचा सहयोगी आहे. बाप दादा म्हणतात, वरसा आणि वरदान सगळ्यांनाच प्राप्त आहे. आता एक पाऊल शिल्लक आहे घरी जाण्याचा. आता तर प्रत्येक पावलात पदमपती बनलेले आहेत. इतके वरदान वरदाताद्वारा प्राप्त झाले आहेत. प्रत्येक पाऊल समर्थ आहे. स्मृतीमध्ये समर्थी आणायची आहे, साधारणता समाप्त करायची आहे. जर सायन्स खूप काही करून दाखवत आहे तर सायलेन्स शक्ती का नाही करू शकत? जितके जितके स्वतःला राजयुक्त योगयुक्त बनवत जाल तितके तितके इतरांनाही बिना साजचे राजयुक्त बनवू शकतात.
एका सेकंदात शक्तिशाली स्टेज अशी बनली पाहिजे की बिना मेहनतने दैवी घराण्याच्या आत्मा आल्या पाहिजे. हे पण सर्व शक्तिमानचे गायन आहे. वरदानी बनून एका सेकंदात भक्तांना वरदान द्यायचे आहे. वरदान द्यायला मेहनत लागत नाही, वरसा घ्यायला मेहनत लागते. वरसा घेणारे मेहनत करत आहेत, पण वरदानी मूरत जे बनले आहेत ते मेहनत करणारे नाहीत आणि मेहनत करवणारेही नाहीत. मुलांची लास्ट स्टेज आहे वरदानी मूरत. जसे लक्ष्मीच्या हातातून स्थूल धन पडत आहे असे दाखवतात, हे मुलांचेच शेवटचे शक्तिरूप आहे, लक्ष्मीचे नाही. शक्तिरूपाने सर्व शक्तिवानचे वरदान देणारे हे चित्र आहे, ज्याला की स्थूल धनच्या रूपात दाखवले आहे. असे आपले स्वरूप नेहमी वरदानी स्वतःच साक्षात्कार करवत राहीन. स्वतःमध्ये सर्व शक्ती जमा करायची आहे. असेच वरदानी मूरत बनायचे आहे आणि बनवत जायचे आहे. आवाजाच्या परे जायचे आहे. ओम शांती.